पानचिंचोली गावचे सुपुत्र उमाकांत कुलकर्णी सर व त्याचबरोबर भगवान भांगे आणि ज्ञानोबा जाधव या तिघांचा पानचिंचोलीचे नागरिक शिवाजी गुरुजी आणि रमेश जाधव यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. फेटा बांधून उमाकांत गुरुजी आणि या तिन्ही मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. हे आहेत ज्ञानोबा जाधव, जे अयोध्येला कारसेवेत आणि आत्ता अयोध्येला जाऊन आलेले आहेत भगवान भांगे. हे रमेश जाधव उमाकांत गुरुजी यांना हार घालून व फेटा बांधून त्यांचा सत्कार करत आहेत. शिवाजी सर यांनी ज्ञानोबा जाधव व भगवान भांगे यांना हार घालून त्यांचा सत्कार केलेला आहे श्रीफळ देऊन.
थांबा, सगळ्यालाच घेतो इकडं.
त्यासोबत मारुती पाटील अण्णा हे सर्व उपस्थित आहेत.
एकान कोणतर मनोगत व्यक्त करा.
दळवे सर यांनी पण या दोघांचा सत्कार केलेला आहे हार घालून.
22 जानेवारीला जी राम प्रतिष्ठापनेचा जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमासाठी ते कारसेवक म्हणून बी पूर्वी बी गेलेले होते आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा हे दोघं कालच्या त्या ठिकाणी त्या सोहळ्यासाठी पानचिंचोलीचे नागरिक म्हणून आणि रामभक्त म्हणून त्यांनी त्या ठिकाणी गेले.
माझा ह्यांच्या बरोबर काढा.
त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी स्वतः माझ्यातर्फे आणि रमेश भैया जाधव तर्फे त्यांचा सत्कार आम्ही यथोचित सत्कार केलेला आहे आणि उमाकांत गुरुजीचा पण सत्कार केलेला आहे.
माननीय उमाकांत माधवराव कुलकर्णी सर यांनी पानचिंचोली येथील पटडी चिंच याची ऐतिहासिक ओळख करून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून GI मानांकन प्राप्त झालेलं आहे आपल्या पानचिंचोली पटडी चिंचला. त्याच्यामध्ये या उमाकांत सरांचा आणि आपले खांडेकर पाटील या दोघाचा मोलाचा वाटा आहे आणि त्याचं संगोपन सुद्धा पूर्ण गावामध्ये आहे. गावामध्ये असताना यांनी बाबा आपला कुठला शेतकरी ह्याच्यापासून वंचित राहू नये याचं सुद्धा लक्ष घेतलेलं आहे. लक्षात घेऊन दूरदृष्टी ठेवून प्रत्येक शेतकऱ्याचा जो ज्याचा ज्याचा सातबारा आहे त्याला त्याला सभासद करण्याचं काम सरांनी केलेलं आहे. आणि आपल्या इथली चिंच इथून पुढं एक्सपोर्ट इम्पोर्ट होणार, शासन दप्तरी त्याची नोंद झाली आणि सरांचा अतिशय मोलाचं योगदान आहे. त्याबद्दल 26 जानेवारी 2024 येथे माननीय कलेक्टर साहेब व आपले नामदार मंत्री बनसोडे साहेब यांच्या हस्ते यथोचित सत्कार झालेला आहे आणि पानचिंचोलीचं नाव महाराष्ट्रावर गाजवण्याचं काम हे माननीय उमाकांत सरांनी केलेलं आहे. त्याबद्दल यांचा सत्कार सर्व गावतऱ्यातर्फे व शिवाजी गुरुजी, तुम्ही आकाश जाधव, ऋषिकेश बेळंबे, निखिल टोपे, मारुती अण्णा पाटील, आपले दिवे मामा यांच्यातर्फे सत्कार करण्यात आलेला आहे. दळवे, दत्तू दळवे.
दत्तोबा दळवे.
निखिल तिकडून घ्या जरा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.